नमस्कार विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत मी प्रसाद काथे ज्योती मल्होत्राची कहाणी कालपर्यंत वेगळी होती दूरची वाटत होती पण आता ती मराठी माणसांसाठी फारच जवळ येऊन ठेपली आहे ज्योती मुंबईत आल्याचा खुलासा झाल्याच्या नंतर अनेकांचे डोळे लकाकले आहेत यामागे हेतू काय होता ज्योतीनं नक्की कुठे कुठे भेट दिली आणि जे व्हिडिओ ज्योतीनं बनवले त्यातून तिला काय दाखवायचं होतं असे अनंत प्रश्न आता उपस्थित झाले ज्योती मल्होत्रा पाकिस्तानची हेर निघाली आहे तिच्या मुंबईच्या दौऱ्यामध्ये अशी अनेक ठिकाणं दिसत आहेत जी वारंवार आपल्याला पर्यटन स्थळं वाटतात पर्यटनाची निमित्त वाटतात पण प्रत्यक्षात ती असतात आपली शक्तीस्थळ मुंबईतला गणेशोत्सव हा एक महत्वाचा उत्सव आहे या निमित्तानं ज्योती मुंबईत पोहोचली आणि जे घडलं ते पहा फेस्टिवल को सेलिब्रेट करने जैसे कि आपको बताया है, पूरे देश में धूमधाम से ये गणपति फेस्टिवल सेलिब्रेट किया जाता है और ऐसे में अगर आप मुंबई आ जाओ तो आपको हर एक चीज एक्सपीरियंस करने को मिल सकती है कैसे घर में गणपति बापा लेके आते हैं उसको कैसे स्थापित किया जाता है कैसे पूजा पाठ और कैसे दस दिन के लिए धूमधाम से फेस्टिवल मनाया जाता है और लास्ट में उसका विसर्जन करते हैं जब स्थापित करते हैं तो कहते हैं श्री गणेश जी आ रहे हैं हर काम की अच्छी शुरुआत करने के लिए हम गणेश जी की ही पूजा करते हैं मानते हैं ऐसा कि गणेश जी को लाने से हमारी सारी खुशियाँ रिद्धि सिद्धि हमारे घर आती है और जब विसर्जन करते हैं तो हमारे दुख कष्ट कले जो भी होते हैं वो सब पानी में हमने विसर्जन कर देते हैं उसके साथ साथ हमारे दुख कष्ट भी चले जाते हैं मुंबई मध्ये आलेल्या ज्योतीना शिंपोलीतल्या एका मराठमोळ्या कुटुंबाशी संधान बांधलं आणि त्यांच्यावर मुंबई दाखवण्याची जबाबदारी टाकली हे कुटुंब सुद्धा आता चौकशीचा फेरात येणार आहे गणेश जी को लेके आएंगे घर पे और स्थापित करेंगे और साथ में हमारे हैं प्रियंका की दुनिया से प्रियंका सबसे क्यूट मतलब मुझे तो ये लागिस आरोही देखो यार कितनी अच्छी मराठी लुक लिया है इन्होंने हम लोगों ने सबने मराठी फर्स्ट टाइम है मेरा तो ये मराठी लुक अपनाया मैंने आप ही बताना कैसे लग रहे हैं हम तो बताते कैसा लग रहा होगा आप बता सकते हैं और ये तो मतलब बहुत ही खूबसूरत लग रही है और सबसे प्यारी प्रिंसेस लग रही है ये प्रियंका की पूरी फैमिली के साथ अभी हम चल रहे हैं गाड़ी में हमारे साथ एक और हमारे फ्रेंड भी है वो भी ज्वाइन करेंगे तो आओ सबको साथ लेके चलेंगे और मजा आने वाला है मोरिया हैंगल मूर्ति गणपतीच्या दिवसांमध्ये ज्योतीनं अशा पद्धतीनं शिंपोलीतल्या मराठमोळ्या कुटुंबाशी आपली ओळख वाढवली आणि त्यानंतर ती शिंपोलीतली लि काही महत्वाची ठिकाणंही दाखवायला लागली सर्वसाधारणपणे अशा पद्धतीच्या प्रवासात लक्षात घेतलं जातं की एखाद्या देशातली किंवा एखाद्या शहरातली वाहतूक व्यवस्था कशी आहे तिथला नकाशा कसा आहे आणि तिथलं राहणीमान कसं आहे ह्या सगळ्या गोष्टी ज्योतीनं न कळत जगासमोर आणल्या अर्थात न कळत हे आपल्यासाठी ज्योतीसाठी ते ठरवून असावं स्थापित मुंबईतला प्रवास गणपती बघण्याच्या निमित्तानं असला तरी यात मुंबईचा बराचसा बारीक सारीक तपशील टिपला जात होता दोस्तों अभी हम पहुंच चुके हैं बोरीवली स्टेशन पे जहां से हम लोकल ट्रेन लेंगे दादर के लिए वेल well, अभी हम बोरीवली में लोकल ट्रेन से निकल चुके हैं मस्त सफर होता है यार लोकल ट्रेन से करने का और दूसरी ज्योति ने यह निमित्ता मुंबई की लोकल सेवा जगह पर्यत ले ली अर्थात हि पे सगड़ जगह समोर होती अशातला भाग नहीं है पण लक्षात या नव्या ताज्या दृश्यांमध्ये अनेक नवे तपशील होते आता तुम्ही वंदे भारत सुधा पाहिली आणि हा सगळा तपशील पाकिस्तान साठी सुद्धा महत्त्वाचा आहे अभी हम दादा स्टेशन से बाहर आ चुके हैं और वहां पे क्या क्राउड था सोच रहे थे हम कि नेक्स्ट लोकल लेंगे बट इतना रश था हमने लोकल छोड़ दी और फाइनली हम आ चुके अभी कालीपीली लेने तो क्योंकि मुंबई को एक्सप्लोर करना है ना तो ये काली पीली में भी बैठना एक बार तो बनता है और फाइनली हम लोग पहुंच चुके हैं जी सेवा मंडल यहाँ से ये एंट्री गेट है देखो एंट्री गेट पे ही फुल ऑन जैम है यार यहाँ पे छतरी भी है क्योंकि बारिश बहुत ज़्यादा है तो आओ चलते हैं हम भी देखते हैं कितनी लंबी लाइन हमें देखने को मिलेगी यहाँ देखो ज्योति पहुँचली मुंबई श्रीमंत गणपति पर्यंत नो बैग इंडिया के रिचेस्ट गणपति हम पहुंचे हैं दर्शन करने के लिए जो की मुंबई में है यहाँ पे आप ये देख सकते हैं गणपति जी की मूर्ति 60 किलो गोल्ड तीन किलो सिल्वर और इंश्योरेंस जान के तो मतलब मैं भी दंग रह गई आप भी हैरान हो जाएंगे साढ़े तीन करोड़ का इंश्योरेंस हुआ है हो भज़ेव भज़ेव पास आता या निमित्तानं पाकिस्तानात कोणती माहिती पोहोचली तर मुंबईतला सगळ्यात श्रीमंत गणपती कुठला त्याच्या अंगावर एका वेळेला किती सोनं आणि चांदी असते या गणपतीचा इन्शुरन्स म्हणजेच विमा काढला गेलाय का याच्या जोडीला ही सुद्धा माहिती आली की एका वेळेला या गणपतीच्या मंडपामध्ये केवढी गर्दी असते ही माहिती काही पाकिस्तानकडे नसेल अशातला भाग नाही पण हे असे ट्रॅव्हलॉग करणारे लोक ताजी माहिती सातत्यानं तयार करत असतात आणि त्याचा योग्य ठिकाणाहून तपशील गोळा केला जात असतो ज्योतीचा हा दौरा तिला थेट गणपतीच्या अनेक ठिकाणी मूर्तीपर्यंत घेऊन गेलाय आपको करवाने वाले हैं चिंच पोखली राजा के दर्शन गणपति करीब से दर्शन कीजिए के, के दर्शन आप सकते हैं उत्सवाच्या काळामध्ये जिथं पोहोचण्याच्यासाठी मुंबईच काय महाराष्ट्रातली लोक सुद्धा प्रचंड मेहनत करतात त्या लालबागच्या राजाच्या मंडपात सुद्धा ज्योती सहज गेली मुद्दा केवळ आणि केवळ लालबागच्या राजाच्या मंडपात जाण्याचा नाहीये तर सर्वाधिक गर्दीच्या ठिकाणी भारतात कशा पद्धतीची व्यवस्था असते आणि त्यात सुद्धा मुंबईतल्या सगळ्यात महत्वाच्या गणपती मंडळांमध्ये व्यवस्था सुरक्षेची असते का याची उत्तरं या व्हिडिओला बघून आपोआप तयार होत जातात पपाचा आशीर्वाद लाडू प्रसाद लेना बिल्कुल ना भूलें ज्योतिच्या कडून छायाचित्रीत झालेला हा व्हिडिओ लालबागच्या राजाच्या मंडपातल्या बऱ्याचच्या गोष्टी एका फटक्यात उघड करतोय ज्योति कोणासाठी काम करत होती हे आता जगासमोर आलंय आणि म्हणूनच तिने दिलेला हा सगळा तपशील त्या त्या वेळेचा आहे तेव्हा तेव्हाचा ताजा आहे

मुंबईमध्ये ज्योती भरपूर ठिकाणी फिरली अनेक ठिकाणचं छायाचित्रण तिने केलं पण विशेष म्हणजे हे सगळं छायाचित्रण आणि त्याचं रॉ फुटेज म्हणजेच सुरुवातीच्या काळात केलं गेलेलं छायाचित्रण तिनं ऐन वेळेला पहलगामच्या हल्ल्याच्या आसपास मोबाईलमधून आणि तिच्या आवश्यक त्या डेटा फाईल्समधून काढून टाकलं होतं हे तिनं का केलं असेल हे तपास यंत्रणा शोधतीलच पण केवळ आणि केवळ गणपती उत्सवापुरतीच ज्योती थी मुंबईत फिरली असं नाही महाराष्ट्रात राहिली असं नाही ज्योती मुंबईतून रेल्वेनं निघून दक्षिणच्या प्रवासाला गेली या दौऱ्यात तिनं भारतीय रेल्वेच्या कामकाजाचा बराचसा तपशील टिपून घेतला भारतीय रेल्वे कशी काम करते कुठपासून कुठपर्यंत जाते काय तिथे घडतं हे सगळं तिच्या कॅमेरामध्ये टिपलं जात होतं आपकी अपनी जो ट्रैवल विद जो चैनल पे एक बार फिर से स्वागत करती हूँ फिलहाल मैं हूँ महाराष्ट्र के मुंबई में और मेरे पीछे आप देख रहे हैं स्टेशन लोकमान्य तिलक टर्मिनस यहाँ से हमारी ट्रेन है नेत्रावती एक्सप्रेस वन ट्रेन नंबर हमारी ये जर्नी आज शुरू होने वाली है महाराष्ट्र के मुंबई से लेकर केरला के, के तिरुअतपुरम टोटल डिस्टेंस अठारह किलोमीटर का तीस घंटे और दस मिनट में तय करेगी ये ट्रेन ज्योतीनं प्रत्येक वेळेला तपशील देताना त्यातले बारीक सारीक तपशीलही अधोरेखित केले म्हणजे प्रवासाला किती वेळ लागतो कुठून कुठं जाता येतं सर्वसाधारणपणे वेळेत गाड्या चालतात का आणि हे सगळं सांगणारी ज्योती आपसूक काही तपशील तयार करत होती काही तपशील पुरवत होती बारिश में हो जाए, च्या या प्रवासामध्ये अनेकदा तुम्हाला पूल दिसतील सर्वसाधारणपणे अशा प्रकारच्या प्रवासात पूल दिसणं हे तुमच्या माझ्यासाठी सामान्य असतं पण लक्षात घ्या शत्रूसाठी अशा प्रकारचे पूल कुठे आहेत रेल्वे त्यावरून जाताना किती वेगाने जाते हे सगळे तपशील फार महत्त्वाचे असतात कारण एक पूल एक बोगदा जरी शत्रूला पाडता आला तर तो युद्धामध्ये वरचड ठरू शकतो आणि म्हणूनच हे सगळे ट्रॅव्हलॉग हे निश्चितच शत्रु राष्ट्रांमध्ये पाहिले जात असतात तिथं माहिती सातत्यानं अपडेट होत असते हे विसरू नका स्टेशन में थे क्या मौसम है बारिश में फुल भीग चुके हैं थोड़ी सी ठंड भी लग रही है ना भैया आ गया चाय और कॉफी लेके तो हम एक कैपेचिनो एक ये हमारी कॉफी फुल ऑन तेज बारिश में कैपीचिनो हाँ वीडियो ज्योति ना शूट के शत्रू राष्ट्रासाठी यातून कुठली माहिती जात असेल okay, तर भारतीय रेल्वेचे डबे आतमधून कसे आहेत समजा उद्या त्यांना बलुचिस्तानमध्ये ज्या पद्धतीनं रेल्वेचं अपहरण झालं तसं एखादं काही कृत्य करायचं असेल तर या डब्यात शिरायचं कसं बाहेर पडायचं कसं लपायचं कुठं दरवाजे कुठले बंद केले तर पर्यायानं अधिकाधिक प्रवासी ताब्यात घेतले जाऊ शकतात आसपास कोणत्या गाड्या जातात कधी जातात या सगळ्याचा तपशील उपलब्ध होतो आता ही सगळी गोष्ट तसं पाहायला गेलं तर अनेक ट्रॅव्हल करणारे पर्यटनाचे व्हिडिओ बनवणारे लोक करत असतात पण त्यातला प्रत्येक जण ज्योती पाकिस्तानचा हेर नसतो हेही लक्षात घ्या गुड मॉर्निंग पोहोचली आहे मेंगलुरु खुली आपको हाँ वो देख के समझ भी सकते हो वैसे बेंगलुरु पहुंचने का समय था पाँच बज के पैंतालीस मिनट बट एक घंटा चालीस मिनट देरी से पहुंची है सात बज के पच्चीस मिनट मेंू जाऊँ बहुत सारे लोग मैं देखे भाई डिबोर्ड हो रहे हैं यहाँ से भाई साहब क्या जबरदस्त नींद आई तो ओह ठंड भी छड़ गई थी ए इतना चिल्ड था ना ठंड पड़ गई थी बिल्कुल जैम हो गई थी ऊपर वाली सीट थी ना पूरा ए मेरे ऊपर ही था इतनी ठंड थी अब बाहर आई हो तो थोड़ा सनलाइट मिल रही है अच्छा लग रहा है इधर हो आप देख सकते हैं में पानी भी फिल हो रहा है है मिनट होल्ड के बाद हमारी ट्रेन कर चुकी ज्योतिना मुंबई पासून एर्नाकुलम पर्यंतचा प्रवास केला हा तीस तासांचा रेल्वे प्रवास होता पण या सगळ्या दरम्यान तिनं महत्त्वाचे तपशील टिपून घेतले हे फक्त ती रेल्वेमध्येच करते असं आहे का नाही ती ही करते आणि तुम्ही आम्ही विमानतळावर जर तसं करायला गेलो तर आपल्यावर कारवाई होईल ज्योतीवरती झालेली दिसत नाही फिलहाल मैं हूँ इंदिरा गांधी इंटरनेशनल एयरपोर्ट न्यू दिल्ली में यहाँ पे आज का जो वेदर है ना इतना मस्त है चारों तरफ आप देखो कि क्लाउड से क्लाउड है तो इंटरनेशनल एयरपोर्ट पे है तो आपको चेक इन की पूरी प्रोसेस आज हम बताएंगे हम जाने वाले हैं न्यू दिल्ली टू मुंबई बहुत ही इंटरेस्टिंग फ्लाइट जर्नी होने वाली है जुड़े रहिएगा पूरे ब्लॉग में आपको पूरी इंफॉर्मेशन शेयर करूंगी कल इसके अलावा जैसे ही आप एंट्री करते हो यहाँ पे आपको यूनियन बैंक का एटीएम भी नजर आएगा तो एटीएम से आप विद्रॉल कर सकते हैं तो हम चलते हैं यहाँ से गेट नंबर वन से एंट्री करते हैं यहाँ पे प्रिंट योर बोर्डिंग पास के लिए मशीन्स लगी हैं यहाँ पे तीन मशीन है तो सबसे पहले हम अपना बोर्डिंग पास जो है बिना किसी हसल बचल के यहाँ से प्रिंट कर सकते हैं सेल्फ चेक इन फॉर डोमेस्टिक पैसेंजर्स ऑनली ये बना हुआ है काउंटर विस्तारा का देखिए विस्तारा का काउंटर बना हुआ है डोमेस्टिक फ्लाइट्स के लिए यहाँ पे अलग से चेक इन होता है और अगर इंटरनेशनल फ्लाइट है तो दूसरी साइड होगा इसके विस्तारा के अपोजिट साइड तो यहाँ पे आप वेट भी चेक सकते हो 9.6 और हमने अपना लगेज यहाँ पे दे दिया है थैंक यू। नो नथिंग ये सब चीजें आप कैरी बिल्कुल नहीं करेंगे जो भी बैग आपको यहाँ जाएगा पैकेज में भारत वेगा बदल तो है भारतात होणारा प्रत्येक बदल हा शत्रू राष्ट्राला टिपून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी ही, ही अशी मंडळी बऱ्याचदा त्यांना उपयोगी पडतात ती जितकी उपयोगी पडतात तितकी त्यांची किंमत त्यांना मिळत जाते ही गद्दारी आहे विशेषच्या या भागामध्ये तुर्तास इतकंच आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र